पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आज ना मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझं रूटीन, त्याचबरोबर खुशूचा बड्डे आहे त्याच्यामुळे मी काय काय करणार आहे हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बरं, अशा प्रकारच्या ज्या कमेंट आहेत ना, अशा खूप साऱ्या कमेंट आहेत, त्याचं उत्तर मी देणार आहे. पण पुढे सगळ्यात अगोदर ना सकाळी उठून इथे मी ना केसांना तेल लावत आहे, कारण आज मला हेअर वॉश करायचा होता आणि रात्री ना खूप काम पडलं होतं आणि खुशूही आजारी असल्यामुळे ना बाकीची कामं तसेच राहिले होते आणि केसांना तेल पण लावायचं राहिलं होतं. मग उठल्यावर सगळ्यात अगोदर हे केलं, कारण सगळं काम ते करेपर्यंत छान केसामध्ये तेल मुरतं याच्यासाठी. आता सगळ्यात अगोदर मी सकाळी उठल्यावर घेतली साफसफाई करायला, कारण खुशूच्या बड्डेला फक्त 2च दिवस राहिलेले आहेत. मग म्हणलं अगोदर खुशूचा बड्डेची सगळी तयारी करून घ्यावी, कारण एक एक करेपर्यंत ना कसा दिवस जातो आणि कशी रात्र जाते हे समजत नाही. आता बड्डे काही तेवढा मोठा करणार नाहीत, घरातल्या घरातच करणार आहेत, पण सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, कारण आम्ही पूजाही करतो खुशूच्या बड्डेच्या दिवशी. त्याच्यामुळे ना मला सगळी साफसफाई अगोदरच करावी लागणार आहे आणि ज्या दिवशी बड्डे आहे ना त्याच दिवशी फक्त फरशा पुसून घेता येईल, म्हणून इथे मी एक ना एक सगळी गोष्ट आज साफसफाई करून घेणार आहे. माझं हेच विसरून गेलं की मी साफसफाई करताना काय काय टाकते. जे आपलं फरशी पुसायचं लिक्विड आहे ना ते घेते, त्याच्यामध्ये मीठही टाकते. असं काही नाही की निगेटिव्ह एनर्जीसाठी, पण खरंच जे मुंग्या वगैरे लागतात ना घरामध्ये किंवा येतात, त्या मुंग्या येत नाहीत मिठाने, याच्यासाठी मी मीठ पण टाकत असते आणि त्याचबरोबर जे डेटॉलचं लिक्विड आहे ना ते पण टाकते, त्याच्यामुळे मुंग्या वगैरे काहीच येत नाहीत. आणि त्यानेच मी फरशी पुसते, त्याचबरोबर काच वगैरे सगळं पुसला जातो व्यवस्थित. तर घरामधलं सगळं पुसून घेतलेलं आहे, बेडरूम, किचन, हॉल सगळं. आता फक्त राहिलं होतं बाहेरचं, म्हणलं तेही पुसून घ्यावं. आणि कसं मोकळी जागा असल्यामुळे ना 2 दिवस जरी पुसले ना तर धूळ घरामध्ये येते आणि बाहेर पण सगळे बसलेले असते, त्याच्यामुळे मला 2 दिवसाला सगळंच पुसून घ्यावं लागतं. पण शॉपिंग वगैरे करायची असल्यामुळे ना टाईमच भेटला नाही आहोंना. आमचं असं ठरलं होतं की 8 दिवसापूर्वी सगळं करायचं, पण टाईम नाही भेटल्यामुळे ना आता ह्या 2 दिवसामध्येच सगळी तयारी वगैरे करायची. आणि रात्री खुशू आजारी असल्यामुळे ना सगळे भांडे वगैरे तसेच राहिलेले आहेत आणि रात्री भांडे राहिले ना मला सकाळी आळसच येतो आणि काम पण उरकत नाही. पण आता काय करणार, खुशू ना खूप रडत होती, त्याच्यामुळे भांडे वगैरे तसंच ठेवले गेले आणि तसेच ठेवले. मी म्हणलं चला सकाळी उठल्यावर भांडे तसेच ठेवले. खुशूचा टिफिन बनवायचा आहे, त्याचबरोबर ह्यांच्यासाठी स्वयंपाक, माझ्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे, म्हणून म्हणलं किचन वट्टा वगैरे सगळं साफ करून घेतला, पुसून घेतला आणि सगळ्यात अगोदर इथे पीठ मळायला घेतलं, कारण कणिक छान भिजली जाते भाजी वगैरे करेपर्यंत. आता पीठ वगैरे सगळं मळून घेतलं. आता प्रश्न होता की मी भाजी काय करू, कारण सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासाठी हाच असतो की भाजी काय करू, <laughs> कोणती करू.
कारण तेच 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 खाऊन पण घरच्यांना ना कंटाळा वाटतो, म्हणून नेहमी ना काही ना काही वेगळं करायचा मी प्रयत्न करत असते. आणि खुशूच्या टिफिनमध्ये तर मी नेहमी वेगळं देते, तिला कधी डबल डबल त्याच गोष्टी देत नाही, कारण तिला अगोदरच खायचा कंटाळा असतो आणि तेच तेच दिलं ना तसंच टिफिन वापस येतो याच्यासाठी. मग इथे सगळे कट वगैरे करून घेतलं आणि ते भाजीला फोडणी वगैरे द्यायची आहे. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे तेलाचं मी घेतलेलं आहे ते. आणि दुसरीकडे ना दूध गरम करायला ठेवलं, तर इथे मी तिखट वरण बनवलेलं आहे, त्याचबरोबर दूध गरम करत आहे, चपात्या आणि मोकळी भाजी पण केलेली आहे. आणि त्याचा व्हिडिओ ना शूट करायचा राहून गेला. आता तुमच्या ज्या कमेंट येतात ना, मी काही रेसिपी शेअर करत असते, बाकीचे ट्युटोरियल्स शेअर करत असते त्याच्यावरती, तर मला समजत नाही तुम्ही असं निगेटिव्ह कमेंट का करता. आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असते बनवण्याची, खाण्याची, आवडनिवडी वेगळ्या असतात. मी असं म्हणत नाही की मी खूप मोठी कुक आहे म्हणून. मी कोणत्या व्हिडिओमध्ये म्हणलं का की मला सगळंच येतं आणि मी खूप परफेक्ट आहे असं कधी म्हणलं का? काही गोष्टी तर तुम्हाला विचारत असते, काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करत असते. मला समजत नाही की तुम्हाला निगेटिव्ह कमेंट का करायचे असतात, मज्जा म्हणून करतात की तुम्हाला सवयच आहे की एखाद्याला वाईट बोलायची. जाऊ द्या, ठीक आहे, मला त्याचा काही फरक पडत नाही. चला इथेच एंड करते.